आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे पाच महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि अकरा महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात नको, प्रत्येक याच्यात नको. एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की अकरा महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये, कारण अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या योजनेबाबत देखील जो आपण चांगला निर्णय घेतला, पण सहा महिन्याचा कालावधी हा अतिशय कमी होतो, कारण सहा महिन्यामध्ये तो विद्यार्थी कुठेतरी ट्रेन होत असतो. तर हा कालावधी देखील दोन वर्ष जर आपण वाढवला आणि स्थानिक लोकांना स्थानिक रोजगाराची संधी जिथं जिथं उद्योगधंदे निर्माण होतात त्या पद्धतीने होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
फक्त एक लाख तेवीस हजार लोकांना आपण प्रशिक्षण देतोय आणि प्रशिक्षित युवक नोकरीत कायम करण्याची मागणी करतायत. त्यामुळे शासनाने कायमस्वरूपी या युवकांना नोकरी देऊन कॉन्ट्रॅक्टरी पद्धत जी आहे ती रद्द करावी आणि प्रशिक्षण कालावधी जो सहा महिन्याचा आहे तो वाढवून दोन वर्षाचा करावा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर सहा महिन्याच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहेत. सदर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आमचा कार्यकाळ वाढवून आम्ही प्राथमिक व माध्यमिक शाळेत तसेच विविध विभागांमध्ये ज्या ठिकाणी जॉब करत आहोत तेथेच कायमस्वरूपी सेवेची संधी देण्यात यावी अशी मागणी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेत त्यांच्याशी सकारात्मक चर्चा केली आणि मागणी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव.
महाराष्ट्रातून आलेले सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत सर्व बंधू आणि भगिनींना सगळ्यांना धन्यवाद देतो. आज राठोड साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व एकीने इथपर्यंत पोहोचले. कोणी हजार किलोमीटर वरून आले असतील, कोणी पाचशे किलोमीटर वरून आले असतील. आणि खरं विशेष म्हणजे इथे जमलेले भगिनींचा विशेष आभार मानतो, कारण आपल्या चिमुकल्या बाळांना सुद्धा घेऊन थंडी वाऱ्याचा कधी तुम्ही विचार केला नाही. मुख्यमंत्री साहेबांना मी सगळ्यांच्या वतीने एकच विनंती करतो, आतापर्यंत आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये आपण निवेदनं दिले आणि तिथं एकच विनंती केली की साहेब, आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होतो, तुम्ही सुद्धा आमच्या पाठीमागे भक्कमपणे राहा, आमची मुदत वाढवून द्या, असे परिपत्रक काढा. आणि असं जर नाही झालं तर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे स्वतः आमरण उपोषण करतील. आणि एवढंच बोलून इथे जाहीर करतो.
आणि पुढचं बोलणं राठोड साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. त्यांचं काय आहे ना, त्यांचे ते निवेदन घेऊन या. निवेदन आहेत तुमच्या लाडक्या बहिणीचं आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना, त्यांचं आपल्याला हे वाढवायचं आहे ना. हा, मला लक्षात आहे ते. आणि नक्की आपलं सरकार तुमचंच आहे, लाडक्या बहिणी लाडक्या भावांचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ. धन्यवाद, चिंता करू नका.
आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे पाच महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत.